एकेकाळी घनदाट जंगलात सर्व प्राणी आनंदाने राहत होते, पण त्या जंगलाचा राजा सिंह खूप रागीट होता. तो दररोज एखाद्या प्राण्याला पकडून खात असे, त्यामुळे सगळे प्राणी घाबरलेले असायचे. एक दिवस सर्व प्राणी एकत्र जमले आणि ठरवले की रोज एक प्राणी स्वतःहून सिंहाजवळ जाईल, त्यामुळे इतर प्राणी वाचतील. एके दिवशी हुशार सशाची पाळी आली. सशाने विचार केला, मी सिंहाला एक धडा शिकवतो. ससा उशीर करून सिंहाजवळ गेला. सिंह रागाने ओरडला.
कुठे होतास रे इतका उशीर? मी तुला लगेच खातो.
ससा शांतपणे म्हणाला, महाराज, मी तर लवकरच निघालो होतो, पण रस्त्यात दुसरा एक मोठा सिंह भेटला. त्याने सांगितले की तोच या जंगलाचा राजा आहे. हे ऐकून सिंहाला राग आला. तो म्हणाला, कुठे आहे तो दुसरा सिंह? मला दाखव. सशाने त्याला एका विहिरीजवळ नेले आणि म्हणाला, महाराज, तो बघा. सिंहाने विहिरीत पाहिले तर त्याला स्वतःचाच प्रतिबिंब दिसला. त्याने समजले की तो दुसरा सिंह आहे. रागाने तो विहिरीत उडी मारली आणि पाण्यात बुडून गेला. सगळे प्राणी खुश झाले आणि त्यांनी सशाचे कौतुक केले. जंगल पुन्हा आनंदी झाले. शिकवण: बुद्धी आणि शहाणपण हे ताकदीपेक्षा मोठे असते.